ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. पारनेर जुन्नर हद्दीवरती नगर कल्याण महामार्गावरती पेमदरा ग्रामपंचायतमध्ये प्रस्तावित कला केंद्राच्या विरोधामध्ये सावरगाव काळेवाडीकर आक्रमक झाले आहेत. लवकरच ग्रामसभा तसेच परिसरामधील सर्व महिलांच्या सह्यांचं निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात येणार आहे, असं ग्रामस्थांनी म्हटलंय. यावेळी जय मल्हार क्रांती संघटनेचे सरचिटणीस बाळासाहेब, लोकभारती महिला अध्यक्ष छायाताई उपळकर, अनुसूचित जाती जमाती महिला जिल्हा अध्यक्ष अलका झरेकर तसेच केंद्र सरपंच एकनाथ बेलकर, तंटामुक्ती अध्यक्ष सुनील दाते, सुनील महाराज बेलकर, तानाजी बेलकर, गोविंद भोसले, पप्पू भोसले, भानुदा सागरे, भाऊ चौधरी तसेच लहू भोसले, महादू महाराज दाते आदी या ठिकाणी उपस्थित होते. कला केंद्राला विरोध करण्यासाठी पारनेर तालुक्यातील सावरगाव, नांदूर पठार, कर्जुले हरिया, पोखरी, पळसपूर तसेच जुन्नर तालुक्यातील आणि नळावणे या ग्रामपंचायतचे लेखी ठराव सुद्धा घेण्यात येणार आहेत, असं निलेश लंके प्रतिष्ठानचे रवींद्र राजदेव यांनी म्हटलंय. पेमदरा गावामध्ये सुरू केलेल्या कला केंद्राचं काम तातडीनं बंद करण्यात यावं, अन्यथा निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीनं रास्ता रोकोचं आंदोलन करण्यात येईल, असा इशारा निलेश लंके प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष रवींद्र राजदेव यांनी दिला आहे. कला केंद्राचं काम युद्धपातळीवरती सुरू आहे. जर ते कला केंद्र झालं तर आजूबाजूच्या नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. त्याचबरोबर अनेक लोकांचे प्रपंच देखील उद्ध्वस्त होणार आहेत.
त्या ठिकाणापासून 3 किलोमीटर अंतरावरती श्री क्षेत्र रंगदास स्वामी देवस्थान, श्री क्षेत्र खंडोबा देवस्थान, श्री क्षेत्र हनुमान देवस्थान, श्री क्षेत्र हरेश्वर देवस्थान आणि ढोकेश्वर देवस्थान अशी धार्मिक स्थळं आहेत. त्याचबरोबर आजूबाजूच्या गावामध्ये शाळा, तंत्रशिक्षण आणि वैद्यकीय महाविद्यालय देखील आहेत. त्यामुळे ही सर्व परिस्थिती पाहता पेमदरा गावामध्ये सुरू असलेलं कला केंद्र तातडीनं बंद करण्यात यावं, अन्यथा रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल असा इशारा निलेश लंके प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष रवींद्र राजदेव यांनी दिला.
आणि पुणे जिल्ह्याच्या हद्दीवर कला केंद्राचं बांधकाम चालू आहे आणि हे बांधकाम रोखण्यासाठी आम्ही गेली 15 दिवसापासून प्रसार माध्यमाच्या माध्यमातून इशारे देतोय. विविध जवळजवळ 24-25 ग्रामपंचायतच्या आमच्याकडे बंद करण्यासाठी ठराव आले. आम्ही ते तहसीलदारांना काही सुपूर्द केलेत, काही सुपूर्द करायचे बाकी. अद्याप हे काम बंद झालेलं नाही. तरी माझी प्रशासनाला विनंती, याची लवकरात लवकर दखल घेऊन हे काम बंद करावं, जेणेकरून हे कला केंद्र जर झालं तर इथला संपूर्ण शेतकरी उद्ध्वस्त होईल. आता नुकतंच शेतकरी कुठेतरी रोजीरोटीला लागलेले आहेत, सगळे उद्ध्वस्त होईल, लोकांच्या जमिनी जातील. या कला केंद्राचा जर नाद लागला तरुण पोरांना तर नोकऱ्या इथं लोक जाणार नाही, तर कुटुंब बरबाद होतील, जमिनी जातील, माता भगिनींचे मंगळसूत्र गेल्याशिवाय राहणार नाही. अशी प्रशासनाला विनंती करतो आहे, तत्काळ बंद करावं. जर हे 15 दिवसाच्या आत 15 ऑगस्ट बंद झालं नाही तर संपूर्ण पठार भागाच्या वतीनं नगर कल्याण हायवेवरती आम्ही रास्ता रोको करणार आहे. याचा इशारा 15 दिवसापूर्वी दिलाय, परंतु अद्याप ते बंद झालेलं नाही, अशी मी प्रशासनाला विनंती करतो.
हद्दीवरती पेंद्रे हद्दीवरती कला केंद्र होत आहे, याला सर्वप्रथम आमच्या संघटनाचा विरोध आहे आणि हे काम बंद होण्यासाठी आम्ही 2-3 वेळा बाईट दिली आहे, माध्यम पेपर माध्यमातून आम्ही आवाज उठवला आहे, तरी हे त्वरित काम बंद व्हावे. अन्यथा संघटना जय मल्हार संघटना संस्थापक अध्यक्ष दौलतराव शितोळेच्या माध्यमातून आणि पारनेर तालुक्यात सर्व बहुजन समाजातील आमच्या भगिनी घेऊन या ठिकाणी आमचे सहकार्य या ठिकाणी कोलटण खंडोबा देवस्थान असन, सावरगाव हनुमान देवस्थान असन आणि मध्ये रंगनाथ स्वामी देवस्थान असन आणि शेजारी स्वामी समर्थ मंदिर आहे काळेवाडीत, सर्व आम्ही भक्तजन आणि सर्व लोक घेऊन या ठिकाणी रस्त्यावर उतरू असं या ठिकाणी मी इशारा देतो.
अलकाताई झरेकर, जिल्हा अध्यक्ष. मी या कला केंद्राला विरोध करते. मी एकटीच नाही तर अनेक महिला, अनेक रणरागिणी इथे हजर होऊन रस्ता रोको करू. 15 ऑगस्टच्या अगोदर ते कला केंद्र बंद झालं पाहिजे. आणि कलेक्टर साहेबांनी, पुणे जिल्ह्याच्या कलेक्टर साहेबांनी परवानगी कशी दिली हाही आम्ही सखोल अभ्यास करून तिथेही कलेक्टर साहेबांच्या समोर उपोषणचा इशारा देऊन पूर्ण महिला उपोषण करू. आणि पारनेर तालुका आणि जुन्नर तालुका या बाउंड्रीवर हे कला केंद्र आहे. त्यांनी कला करू नये हे असं आमचं म्हणणंच नाही, परंतु इथं जे शेतकरी वर्ग आताच कुठंतरी युवा पिढी सुधारण्याच्या मार्गावर आहे आणि तो जर पैसा कला केंद्रामध्ये गेला तर ते त्यांचे संसार उद्ध्वस्त होण्याशिवाय राहणार नाही. म्हणून मी एक प्रशासनाला विनंती करते का जे कोणी परवानगी दिली असेल या कला केंद्राला ती परवानगी त्वरित रद्द करण्यात यावी ना, अन्यथा आम्ही कलेक्टर ऑफिसला आमरण उपोषणाचा इशारा देत आहे. धन्यवाद.
भारती महिला अध्यक्ष छायाताई उफाळकर. माझी पण म्हणजे कला केंद्र नाही व्हावं अशी इच्छा आहे इथं, कारण हे तरुण पिढी बरबाद झाल्याशिवाय काय राहणार नाही. आणि महिला भगिनी त्या अशा म्हणजे यांच्या त्रासाला कंटाळून खूप काय काय घडू शकतं. माझी ते इच्छा आहे कला केंद्र होत नाही तर, आणि झाला तर त्याला आमचा विरोध राहील. पुरेपूर आमची संघटना यांना साथ देईन आणि आम्ही रस्त्यावर उतरू.
विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर.